नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. गोरेगाव पूर्वेतील आरे दुग्ध वसाहतीमध्ये अनधिकृत बांधकामावर हातोडा पडला असून विविध ठिकाणी सुरक्षा अधिकारी श्री विलास पवार यांनी बेकायदा बांधकामावर कायमचा हातोडा चालवण्याचा मणी धरला आहे. विलास पवार यांनी स्वतःच्या कालखंडात स्वतः पैसे घेऊन काही निवडक लोकांकडून लाखो रुपये घेऊन अनधिकृत बांधकामाला चालना दिली असल्याचं बोललं जात होतं. मात्र सर्वत्र होत असलेल्या तोडक कामगिरीने त्यांच्यावरील आरोप मोडून काढण्यात येत आहेत. या तोडक कारवाईमुळे त्यांची डागाळलेली प्रतिमा धुवून निघाली आहे. स्वतःला मोठे म्हणणारे काही लालची कार्यकर्ते व पत्रकारांना सुद्धा या तोडक कारवाईने चपराक बसली आहे. विलास पवार यांची सेवानिवृत्तीची वेळ आली असून एक ते दोन महिन्यात ते सेवानिवृत्त होणार असल्याचं कळतंय. काही सामाजिक कार्यकर्त्यांचे अनधिकृत काम करण्यास मज्जाव केल्यामुळे त्यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करण्यात येत असल्याचं कळतंय. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.